ज्या समाजात आपण जन्म घेतो आणि लहानाचे मोठे होतो त्या समाजाचे आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून समाजकारणात आणि राजकारणात काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजेच महेंद्र शांताराम रटाटे. 1999 पासून राजकारणात सक्रिय असलेले महेंद्र रटाटे हे रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यात असलेल्या जावळे या ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत. sharad pawar साहेब यांच्या प्रेरणेने राजकारणात सक्रिय झालेले महेंद्र रटाटे हे आता अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करीत आहेत. मंडणगड येथील विविध कार्यकारी संस्था देव्हारे या संस्थेचे व्हाईस चेअरमन म्हणून महेंद्र रटाटे हे सध्या काम करीत आहेत. एक अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले महेंद्र रटाटे यांचा सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील प्रवास प्रशंसनीय आणि उल्लेखनीय असाच आहे. महेंद्र शांताराम रटाटे यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यात असलेल्या आंबवली या गावी झाला. इयत्ता 7वीपर्यंत जिल्हा परिषद शाळा आंबवली या शाळेत त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. महेंद्र रटाटे हे राजकारणात 1999 पासून सक्रिय आहेत. सुरुवातीपासूनच आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करीत आहेत. आता अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते काम करतात. जावळे ग्रामपंचायतमध्ये ते सन 2004 पासून आतापर्यंत काम करीत आहेत. 2004ला सदस्य म्हणून निवडून आले. सुरुवातीचे 2 टर्म ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून काम केले आणि आता सरपंच म्हणून ते कार्यरत आहेत. जावळे ग्रामपंचायत परिसरातील मुलांना शिक्षण मिळावं म्हणून सन 2006 साली विद्याधन शिक्षण संस्थेची त्यांनी स्थापना केली. सन 2008 मध्ये या संस्थेच्या वतीने न्यू इंग्लिश स्कूल आंबवलीची सुरुवात केली. पुढे पटसंख्येच्या अभावी सन 2019ला हायस्कूल बंद करण्यात आलं. सन 2009 ते 2014 या काळात आदर्श विविध कार्यकारी संस्था देवारेमध्ये संचालक म्हणून त्यांनी काम पाहिले. सन 2019 ते आजपर्यंत ते या संस्थेत व्हाईस चेअरमन या पदावरती कार्यरत आहेत. ही संस्था मंडणगड तालुक्यातील सहकार क्षेत्रातील सर्वात मोठी संस्था असून तिची वार्षिक उलाढाल सुमारे 3 कोटी रुपये आहे. रटाटे हे मंडणगड तालुका कुणबी सेवा संघ या संस्थेचे मानद सभासद आहेत. ॲडव्होकेट GD Sakpal साहेब विचार मंचाचे ते अध्यक्ष आहेत. सरपंच पदाच्या कार्यकाळात महेंद्र रटाटे यांनी राष्ट्रीय जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जावळे ग्रामपंचायतच्या अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये नळ पाणी पुरवठा योजना एवढ्या प्रभावीपणे राबवली की त्याची दखल जिल्हा स्तरावरती घेतली गेली आणि जावळे ग्रामपंचायतीला प्रथम क्रमांक मिळाला. सदरच्या नळ पाणी पुरवठा योजनेवरती ती सह्याद्री या वाहिनीने एक डॉक्युमेंटरी बनवली असून महाराष्ट्राची यशोगाथा या कार्यक्रमामध्ये 17 मार्च 2023 रोजी डॉक्युमेंटरी दाखवली गेली.
सर्वात कमी वेळेत कमी खर्चात 192 कुटुंबांना वैयक्तिक नळ जोडणी दिल्या. 24 तास मुबलक पाणी दिले. गावांना रेशन दुकानाची अडचण होती. जावळे, आंबवली, खारी, साखरी या गावातील लोकांची सोय व्हावी या अनुषंगाने रटाटे यांनी रेशन दुकान मंजूर करण्यासाठीचे प्रयत्न केले. तत्कालीन पुरवठा मंत्री सुनील तटकरे साहेबांनी 2004 साली रेशन दुकान आंबवली येथे मंजूर केले. त्यानंतर 2007 साली रेशन दुकान सुरू झाले आणि गावकऱ्यांची अडचण दूर झाली. महेंद्र रटाटे हे शेतीमध्ये वेगवेगळे आधुनिक पद्धतीने प्रयोग करून उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत आणि गावातील लोकांनाही आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी मार्गदर्शन करीत आहेत. त्यांच्या पत्नी सौ मोहिनी महेंद्र रटाटे या शेती कामामध्ये आणि व्यवसायामध्ये रटाटे यांना मदत करतात. कुमारी गौरवी आणि कुमारी वैभवी या महेंद्र रटाटे यांना मुली आहेत. गौरवी आता पुणे येथे राज्यशास्त्र हा विषय घेऊन पदव्युत्तर शिक्षण घेत आहे, तर वैभवी BAच्या दुसऱ्या वर्षात असून तिला कायद्याचं शिक्षण घ्यायचं आहे. या संपूर्ण प्रवासात महेंद्र रटाटे यांची आई श्रीमती सुनंदा शांताराम रटाटे आणि भाऊ जगन्नाथ शांताराम रटाटे व मिलिंद शांताराम रटाटे यांचे खूप मोठे योगदान आहे. महेंद्र रटाटे यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.